आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. तपास यंत्रणेचा अहवाल तपासून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर निर्णय घेतील. पंकजा मुंडे पालकमंत्री. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय त्यांच्याकडे केला नाही तर राजीनामा देण्याचा दबाव कुठे आहे? संतोष देशमुख यांच्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा संबंध राहिल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू, संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. तो त्यांच्या पक्षाचा आणि मुख्यमंत्री यांचा विषय आहे. तपास यंत्रणेच्या अहवालावर सर्व काही अवलंबून आहे, तेव्हाच मुख्यमंत्री देखील निर्णय घेतील असं जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय.
काही होत नाही.
धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा म्हणून पूर्ण सगळीकडून जो आहे तो दबाव जो आहे तो वाढत चालला आहे.
मला कळत नाही की हा दबाव कुठे आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जर अजून तसा विषय धनंजयकडे केला नाही तर मला नाही लक्षात येत आहे की कुठे दबाव आहे. त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः अजित दादा पवार यांनी की ह्याच्यामध्ये आम्हाला कुठेही संबंध आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू, संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको, ही त्यांची भूमिका आहे. हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि सर्वार्थाने मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. तर त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतील, तपास यंत्रणा त्यांना जे काही देतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे मला असं वाटतं. कारण आपण आपल्याला कोणालाही त्याच्याबद्दलची गहन माहिती नाही.
रामदेव महाराज शास्त्री यांनी पंकजा मुंडेसाठी भगवानगडाचे दरवाजे बंद केले होते असं प्रकाश महाजन म्हणाले.
हीच बातमी करता तुम्ही आता जिल्ह्याची आपल्या.
नाही, ते त्यांचं त्यांचं व्यक्त होत राहतात, त्यांच्या व्यक्त होण्यावर मी कधी व्यक्त होत नाही. ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, दुसऱ्या पक्षाचे नेते.
आता जनतेतून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी येते.
ऐकलं मी पण
पंकजाताई मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांना धनंजय मुंडे यांनी त्रास दिल्याचं राजाभाऊ फडणं म्हटलं.
असं.
शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे त्याच्यात. दोन हजार चौदा मध्ये भूमी अभिलेख संपादकाकडनं सहाशे रुपये स्क्वेअर फुटाचे जमिनीचे पैसे दिले गेले, पण तेच दोन हजार चोवीस मध्ये फक्त एकोणनव्वद रुपये पैसे दिले गेले. हा मग शेतकऱ्यावर अन्याय नाही का आपल्या महसूल विभागात?
कशाचे पैसे म्हणताय तुम्ही?
पॉवर ग्रीड कंपनीकडनं जी जमीन घेतली गेली शेतकऱ्यांची, त्यावेळेस दोन हजार चौदा ला सहाशे रुपये,
कधीचे बाब कधीची बाब आहे?
दोन हजार चौदाचे ला सहाशे रुपये स्क्वेअर फुटाला पैसे दिले आणि दोन हजार बावीस ला फक्त एकोणनव्वद रुपयाने पैसे दिले गेले.
हा,
हा महसूल विभागाकडून शेतकऱ्यावर अन्याय नाही का? आपण पालकमंत्री
तपासून मी याच्यावर उत्तर देईन. मला कारण माहीत नाही, कदाचित त्या एरियावर डिपेंड.
आम्ही दोन वर्षापासून सगळे शेतकरी कलेक्टर साहेबांकडे, एस डी ओ साहेबांकडे अर्ज करतोय, पण यावर कुठलाही तोडगा आजपर्यंत निघालेला नाही.
मॅडम, एक एक प्रश्न आहे की जालना जिल्ह्यामध्ये मेटा फिल्म कंपनी नावाची एक कंपनी आहे.
मी तपासते. हम्म.
त्या कंपनीनं अनेक शेतकऱ्यांची जी आहे ते परतूर तालुक्यामध्ये फसवणूक केलेली आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा फसवणूक केलेली आहे. पोलिसांमध्ये तक्रार होती, गुन्हे दाखल होतात, मात्र पुढे त्याचं काहीच होत नाही. अनेक शेतकरी जे आहेत.
सगळीकडे जवळपास असंच आहे. म्हणजे
सर्वजण एकत्र येऊन.